नमस्कार, मी हेमंत शेंडे. India Dastak News TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
कुत्ता, उबाठाचा नवीन नेता, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
विधानभवनाच्या पायऱ्यांवर सरकारच्या मंत्री आणि आमदारांनी विरोधकांच्या विरोधात घोषणाबाजी केली. उबाठा गटाचा नवा नेता सलीम कुत्ता अशा घोषणा देत उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी मंत्री दादा भुसे म्हणालेत की आपल्या भारताचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि राईट हँड सलीम कुत्ता, ज्यांनी बॉम्बस्फोटाचा कट रचला, त्याच कुत्तासोबत उबाठा गटाचे महानगर प्रमुख डान्स करताना दिसत आहेत. त्या देशद्रोही कुत्ताला बडगुजरांमार्फत अर्थसहाय्य पुरवण्यात आलंय. याची चौकशी करण्याची मागणी आम्ही सभागृहाला केली आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे, जागतिक दहशतवादी म्हणून दाऊद इब्राहिमला घोषित करण्यात आलंय. आपल्या भारताचा एक क्रमांकाचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि याचा राईट हँड सलीम कुत्ता, ज्याने 1993मध्ये मुंबईमध्ये सिरियल बॉम्बब्लास्ट केले, 257पेक्षा जास्ती निरपराध नागरिक मृत्युमुखी पडले, 700पेक्षा जास्ती लोक जखमी झाले. अशा बॉम्बस्फोटमधला प्रमुख प्रमुख आरोपी सलीम कुत्ता, ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेप ठोठावलेली आहे, ती जन्मठेपेची शिक्षा आजही सलीम कुत्ता भोगतो आहे. आणि अशा सलीम कुत्ताच्या साठी नाशिक उबाठा शिवसेनेचं महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर याने त्याच्या नाशिकच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी दिली. त्या पार्टीमध्ये आपण क्लिपमधनं बघितलं असेल, डॉन गाण्याच्या वर सलीम कुत्ता सह सुधाकर बडगुजर त्या ठिकाणी डान्स करतो आहे. त्या पार्टीमध्ये इतरही क्रिमिनल्स त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि एवढ्यावरच हे प्रकरण नाही, तर सुधाकर बडगुजरच्या माध्यमातून त्या सलीम कुत्ताला फायनान्स करण्यात आलेला आहे. मला वाटतं की हे देशद्रोही, देशाच्या विरोधात हे कृत्य आहे आणि म्हणून सभागृहामध्ये या संदर्भातली चौकशी करण्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आता जो मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे, गोरंट्यालकडे, माननीय आमदार महोदयांकडे जर काही जास्तीची माहिती असेल तर त्याने चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे ती त्या ठिकाणी त्यांनी द्यावी.
गोरंट्याल असं पण म्हणतायत की हे जे अधिवेशन आहे हे फक्त ठाकरे कुटुंबियांना बदनाम.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.